हाय फ्रेंड्स,
तर आज आमच्याकडे आहे पाणीपुरी.
पाणीपुरी चॅलेंज.
ओके, तर आता कोण आहे चॅलेंज मध्ये? संचल आणि पलक. तर या दोघांमध्ये कोण विनर होणार आहे तर आज आपण पाहूया. आणि आम्ही तयारी केलेली आहे पाणीपुरीची. केली ना ग?
हो.
चला, काय काय केले आपण पाहूया आणि त्यानंतर आपले चॅलेंज चालू करू. अय्या, काय काय आहे इथे? पुरी, तिखट पाणी, गोड पाणी है ना, सर्व तयार आहे. तयार आहे तुम्ही दोघं जण
तुम्ही दोघं साईडला.
चला, आम्ही दोघं साईडला होतो.
है ना? हा, चला या साईडला. मग या दोघांमध्ये कॉम्पिटिशन आपण हे करूया. तर 2 मिनिटात कोण त्या पाणीपुरी फिनिश करल, म्हणजे 10 दिलेले आहेत, तो विनर. ओके, चला टाइम
Time start now.
Start केला, झाला स्टार्ट झाला टाइम. अरे वा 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 वा,
हा ना,
2 मिनिटाचा टाइम दिलाय. चिटिंग करू नका कोणी. हा, हे बघ कोण चिटिंग करते का.
चिटिंग नाही, सावकाश, पटापट पटापट.
2 मिनिटात विनर कोण होतंय?
संचलच्या आता 3 पुऱ्या राहिलेल्या आहेत.
अरे
संचल
आहा, नाही बस आलाय, पण मला काय नाही, 2 मिनिटाच्या आतमध्ये ज्याचं होईल तो विनर. हा, तू हसू नको, लक्ष देऊ नको, तू विनर आहे. पलक विनर होते. संचल लवकर. तर खाता खाता संचलला हसू आवरलं नाही, तर तो डायरेक्ट बाहेर गेलेला आहे. तरी पण आपलं कॉम्पिटिशन चालूच आहे. बघूया 2 मिनिटात कोण विनर होतंय.
खाली बसून
खाली बसून, खाली बसून, उभा राहून नाही.
उभं राहून
चिटिंग करतोय.
खावा. ए बघ कुणाच्या संपत आल्या.
त्याचे दोन बाकी आहे, तिचे दोन बाकी.
हो हो हो, ए टाइम बघ, टाइम बघ.
पटकन, दोन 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 दोन, पटकन पटकन ना, पटकन.
ओय
पाणी टाकायची गरज नाही.
किती मिनिट?
ओय. <laughs> तर सर्व पाणीपुरी पलकनी फिनिश केलेला आहे आणि विनर आहे पलक. <laughs> तर आता कॉम्पिटिशन मध्ये आलेले आहे अनुज आणि अन्वी.
बघ, मी आज अनुषला जिंकवणार.
तर चला कोण विनर होते आपण पाहूया ह्यांच्यामध्ये. तर चला टाइम स्टार्ट.
स्टार्ट.
ए, असं नाही. घे घे घे
ए कसं पण द्या, कसं पण द्या, ज्याला जे पाहिजे ते खावा.
घेतलं.
ए भरवायचं नाही, हातात द्यायचं, हातात द्या,
घे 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 ना अनुज.
तिला ते तिखट पाणी टाकू नको दीदी,
हातात द्या, हातात द्या.
घे घे घे, अरे घे
नको, तिला नाही पाहिजे तिखट पाणी. पाणी नको टाकू, दिसतंय सगळं टाक.
घे, अरे नाही दीदी,
गोड पाणी असतंय काय?
ए जे जे होईल ते.
गोड खा लवकर खा.
घे घे घे, खा.
संचल, संचल.
घे घे घे, एक दे.
ए संचल, एक आहे आहे, चला लवकर.
नाही नाही नाही, हातात आहे. अरे, एकच आहे,
गोडे गोडे.
ए, जिंकला दादा, जिंकला. ए, तोंडात आहे. नाही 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 नाही, माझी अरे नाही, खा खा खा, तोंडात आहे. खा खा, लवकर खा. लवकर खा, लवकर खा.
हा, झालं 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 झालं.
नाही आहे.
अनुज विनर झालाय. अनुज अनुज.
अरे बाई.
इथं बसली आहे मम्मी आणि इथं बसली आहे माऊ. त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन करणार आहे पाणीपुरीची. आता बघूयात कोण जिंकते.
म्हणजे पाणीपुरी चॅलेंज आहे आज, है ना?
रेडी?
आम्ही दोघी पण तयार आहोत. आहे तू?
यस.
यस, चला.
चला बघूयात.
3, 2, 1, go.
1 गो. Fast fast fast. मम्मीने दोन खाल्लेले. Fast fast. Come on come on.
Time काय झालाय? 40 सेकंड्स.
1 मिनिट बाकी आहे.
आता ओनली 1 मिनिट रिमेनिंग आहे.
आता फक्त 1 8 7 6 5 4.
8, 6, 5, 4, 3, 2, 1. कोण जिंकलं? ओ मम्मी, विनर मम्मी आहे. काय नाही.
तर आत्ताच आमचं पाणीपुरी चॅलेंज झालेलं आहे, म्हणजेच कॉम्पिटिशन. तर या ठिकाणी संचल आहे, सर्वजण बसलेले आहेत आणि विनर आहेत वरती. कोण कोण आहे? सुकेशनी, पलक, अनुज. अय्या, तिघ जण विनर आहेत आणि विनरला गिफ्ट आहे चॉकलेट. तर अन्वी सर्वांना चॉकलेट देत आहे. दे पटापट. अरे हळू हळू हळू. अरे दाखवा दाखवा. मस्त मजा आली तुम्हाला?
यांची तर मजा आहे.
हा, खूप छान पाणीपुरी सुंदर झालेली आहे.
छान वाटलं? तर अशा पद्धतीने आमचं पाणीपुरी कॉम्पिटिशन कम्प्लीट झालेलं आहे आणि घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने एन्जॉय म्हणून आज आम्ही कॉम्पिटिशन केलेलं आहे, है ना? म्हणजे कधीतरी एन्जॉय असावा.
खरंच.
तर आज सुट्टी होती, सॅटरडे आहे, तर सर्वांसाठी आणि मुलांचे एक्झाम चालू आहेत आणि सुट्टी ही मधीच आहे, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी मुलांना काहीतरी एंटरटेनमेंट म्हणून पाणीपुरी कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आमचं हे कॉम्पिटिशन कसं वाटलं कमेंट्सद्वारे नक्की कळवा, त्याच कमेंट्सद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब.
Okay, bye bye.
Bye.
बायको.